उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेची बैठक पार पडली. उद्धव सेनेचे अनिल कोकीळ आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी थेट माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्याशी हुज्जत घातली. बैठकीतील गोंधळ शांत न झाल्याने खैरेंनी गोंधळ घालणाऱ्या पदाधिकाऱ्यांना दम दिला. शासकीय विश्रामगृह येथे बैठकीस आलेले माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी खुलासा केला, किरकोळ वाद होता, मी सगळ्यांना शांत केले. निवडणुकी अगोदर काही वाद असतातच, नंतर सगळे येऊन माझ्या पाया पडले. आता जरी खैरे म्हणत असले की वाद शमलाय, मात्र आजच्या बैठकीला सेना पदाधिकाऱ्यांची अनुपस्थिती बघता सेनेत सर्व काही आलबेल आहे असे म्हणता येणार नाही. आगामी महापालिका निवडणुका तोंडावर आहेत, त्यामुळे आता पुढे काय होते हे पाहणे औत्सुक्याचे राहील.
हे सगळं तू तू मी मी घरातलं भांडण चालूच असतं. ते हे तू तू मी मी घरातलं भांडण चालू असतं, पण त्याच्यात इच्छुक असतात ना खूप, मला हे जागा पाहिजे, मला ही जागा पाहिजे, मला ती जागा पाहिजे, त्याच्यावरून त्या ठिकाणी होतं. पण हे आमच्याच नाही, बाकी सगळ्या पक्षात त्या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे, आमच्या पक्षात नाही आहे. आणि म्हणून मी त्या ठिकाणी मग थोडंसं रागवलो, थांबवलं ते. त्यांना म्हटलं नाही तर मी चाललो आता असं म्हटल्यानंतर, आणि मी उद्धव साहेबांसमोर मी काही हे करणार, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी हे राडा थोडा थोड्या वेळासाठी होता आणि तो थांबला नंतर.
हं.
ते उद्धव साहेबांच्या कानावर सगळं टाकणार येतो, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी हे काही आमचे लोकसुद्धा त्या ठिकाणी स्वतःला काय समजतात माहिती नाही. अहो, याच्या आधी तर मी जसं आता पाचवी वेळ माझी इथे आली, त्यावेळेस ते इतकं काही होतं की विचारू नका. आता कंट्रोल करता का मी साहेबांना मागच्या याच्यात सांगितलं, ते कंट्रोल करू लागलो मी, म्हटलं कंट्रोल करता करता हे जे जुने लोक आहे ना ते ते स्वतःला काय समजत माहीत नाही. जायचं काँग्रेसमध्ये जायचं, परत यायचं, परत तिथे यायचं आणि मीच खूप काही काम करू शकतो, हे ते सुरुवात झाली, हे ते योग्य नाही आहे. आणि म्हणून अशा लोकांना थोडं समज दिली पाहिजे. तर मी समज ऑलरेडी माझ्या भाषणात मी दिली.
कारवाई काय होईल अ, शिस्तभंगाची?
नाही, हे मोठं प्रकार आहे हे, म्हणजे हे प्रकरण जरी असलं तरी त्यांनी कारवाई तर काही करावं करावं लागलं उद्धव साहेबांना सांगून. कारण अशा बैठकीमध्ये तुम्ही सांगता आणि ते परत व्हायरल पाच मिनिटात मला फोन आला पुण्यनगरीमधून, नाही सॉरी आपल्या इकडनं हा माध्यमातून आला ना.
हं. हं. विविध
अरे म्हटलं कसं काय इतकं असं झालं, म्हटलं काहीच नाही.
हं. बरं.
पण लगेच सांगायचा मुद्दा असा आहे की हे सगळ्या गोष्टी म्हणजे कंट्रोलच करावं लागतं आजकाल. आणि कंट्रोलर म्हणून मी त्या ठिकाणी बसलो आहे. आणि मी तर तुम्हाला माहिती आहे, मी मराठवाड्याचा शिवसैनिक आहे.
हं, हं.
हे काय म्हटलं सगळं करून टाकेन तुम्हाला मी म्हटलं. आणि मग ते आता शांत झाले, शांत होऊन सगळे मग खेळीमेळीचे वातावरण झाल्यानंतर पाया पडले माझे, सगळे सगळे पाया पडले माझ्या.
हं.
चुकलं असं साहेब, माफ करा, माफ करा, असे घरगुती चालू असतं काय ते.